राम राम मंडळी, काय चालले? झाले का सगळ्याचे जेवण? आमचं चालू आहे जेवण. आता रात्रीचा टाइम आहे, जेवायला झालेला आहे खूप उशीर. किती वाजले का आता?
नऊ
नऊ नाही, जास्तच वाजले दिसते ते.
साडे नऊ दहा वाजले असते आणि काय
<laughs> होय, तर जेवायला झालाय आम्हाला उशीर आणि आम्ही बसलो जेवायला. मग पूजन आज जेवायला काय काय बनवले? बरंच काय दिसतंय, बघूया आता काय काय वाढते जेवायला. अं, मी गेलतो यश दर्शनचे कठीण करायला.
कालवणाचं तिकडं ठेवलं.
यश दर्शन या की, भाजीची कडे राहिली लांब माझ्यापासून. हे का गरगटा पालक भाजी केलेली आहे.
साडे नऊ साडे नऊ वाजल्या.
साडेनऊ वाजले का? बघा साडेनऊ वाजले त्या.
लांब पकडायला.
मग आता कृष्णा लागतोय काय की
होय का? यश येशू कठीण कसली केली रे तुझी?
दादा तुला द्यायची का भाजी?
टू साइड
टू साईड केली. दर्शन, हे दर्शो ये रे बाळा. दर्शन रुसलाय, दर्शन काय येणार नाही, कारण दर्शनच्या बाबतीत काय झालं माहिती आहे का?
लागला लागला बल बलदावन ही.
ती मला म्हणला होता चॉकलेट खायची ती, पण त्याला काय मी चॉकलेट घेतली नाही ती खायला, त्याच्यामुळे ती रुसलेला आहे. त्याचं दाढ केली त्याची चॉकलेट खाऊन खाऊन, म्हणून चॉकलेट घेतली नाही ती.
हम्म.
त्याला म्हणलं जेवायला लय काय काय केलंय. पुन्हा दर्शनच्या आजीनं तिळाचे पोळी दिली आहे का नाही?
हम्म.
तिळाचीच आहे ना पोळी का शेंगदाण्याची?
मला भाजी मला भाजी आणि भात खायचा आहे.
हम्म तिळाची पोळी त्याला लय आवडते, म्हणून त्याच्या आवडीने त्या त्याच्या आजीने दिलेली आहे तिळाची पोळी.
बाळा एक चमचा आण जरा जा भाताला.
गोड लागते का तिळाची पोळी?
मग तिळाची पोळी गोडच असते.
हम्म काय काय बनवलंय ग?
बाबा इथं तिळाच्या पोळ्या घेतल्या त्या आईनं दिलेल्या.
हम्म
आणि ही काय सकाळची ज्वारीची भाकर आहे, गरगटा भाजी आणि आंब्याच्या फोडी.
आयुष्यपत ये क्या है ये तो चमत्कार हो गया.
आंब्याच्या
आता ह्या दिवसात आंब्याच्या पुडी कुठून बघू का इकडं, सांग बरं.
आणि भात दिलाय दादाला.
आता सुटलं का तोंडाला पाणी? कोणा कोणा तोंडाला पाणी सुटलंय बघू.
माझ्या
बघ दादा
<laughs> दर्शन बी तिकडे लपून बघतोय तेव्हा.
अजून दे की.
देते आधी ती खा, तिखट आहे भाजी.
ये बाळा ये दर्शू, ये जेवायला. सर चॉकलेट नसते बाबा खायची.
आधीच तर सगळी पोरं पोरं म्हणते ती दर्शनची दाट किल्ली बाबा.
ए तिखट आहे भाजी घेऊन
दाढ किडली म्हणते का शाळेत? बघ ऐकलं का तू?
फक्त त्याच्या मैत्रिणी म्हणत नसते बाबा.
तर
बघू तुझी कशी कठीण केली दाखव बरं. ये बरं, ते खारी शेंगदाणा का तोंडात घेतले तसं.
ते का ते शेंगदाणे तुपल्या इकडं आली
आणि केले त्या मकाच्या भाकरी, मकाच्या भाकरी.
बाजरी आहे मकाच्या बाजू मकाच्या बाजरी.
आणि पण मी ज्वारीची भाकर खाणार आहे बरं का.
मला
काय द्यायचं काय द्यायचं तुला? भाकर बसा खाली. काय भात भाजी
त्याला अंड्याची पोळी पाहिजे, अंड्याची पोळी पाहिजे. हा
आंबाट आहे ते तू शेंगदाणा खातो जा घे एक फोड.
हो.
बघू,
हाय.
खावा म्हणावं.
खावा.
<laughs>
ते दे दे रे तिकडे ते
हो. एक फोड.
बघ खाऊ ना.
दर्शनच्या तोंडाला पाणी सुटलंय, नुसता आंबा खायचा आहे त्याला. आंब्याची फोड. जेवण काय आंबट आहे का? आंबट
आणि का भाजी खाऊ.
नाही बघितले अजून. गरगटा भाजी केलेली आहे पूजानं, मकाच्या भाकरी, भात आहे, तोंडी लावायला आंब्याची फोड आहे स्पेशली. मग बघूया बेत कसा झालाय ते आता. पूजा मला बघू दे बरं कसं लागतंय ती.
हम्म. मग खावा की. काय द्यायचं
एक घास खाऊन बघू दे मला आधी.
हे नीट सांग की तोंडानं, मला कळतंय का?
गरगट्याची भाजी,
ही भाजी तिखट आहे भाजी हो. चारू
पालकाची आणि तोंडी लावायला आंब्याची फोड. वा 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 वा, बेस्ट.
मग काय खायचंय?
दादा कसं लागतंय?
खायचं अंडे ती देऊ का पोळी
छान.
टेस्टी.
तुला गोड
या जेवायला मग फॅमिली.
पिळून दिली नाही तिखट हा.
पूजा आपल्या मंडळींना जेवाय बोलू सगळ्यांना.
या मग जेवायला.
चला मग आम्ही जेवण करतोय, तुम्ही पण जेवण करून घ्या.
Bye bye.
Bye bye सगळ्यांना. दर्शू बाय कर. नाही तू रुसलेला हाय.
त्याला लागते का रे तिखट भाजी?
हम्म.
हा.
लागते का तिखट?
चला मग बाय.